पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेशातील शेतकरी दिल्लीच्या दिशेने निघालेले आहेत. चलो दिल्ली असा नारा त्यांनी दिलेला आहे. त्यांच्या मागण्या कोणकोणत्या आहेत आणि त्यांच्या आंदोलनाची रणनीती कशी असणार आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे, मागं 3 कृषी कायद्यांच्या विरोधात आंदोलन झालं होतं आणि ते आंदोलन सुरू असताना त्या ठिकाणी केंद्र सरकारनं ते 3 कृषी कायदे मागं घेतले आणि ते 3 कृषी कायद्यांसह अनेक काही मागण्या होत्या. त्या मागण्यांसंदर्भात सरकार विचार करणार होतं आणि त्या आंदोलनकारी लोकांसोबत बैठका करणार होतं, चर्चा करणार होतं, परंतु तसं झालं नाही आणि ते जे आंदोलन सुरू होतं ते आंदोलन त्या ठिकाणी शंभू बॉर्डरवर आणि कनोरी बॉर्डरवर सुरूच राहिलं, परंतु त्यांच्याशी सरकारनं कसल्याही प्रकारचा सल्लामसलत किंवा विचार विनिमय किंवा चर्चा न केल्यामुळं आता त्यांनी त्या आंदोलनाला तीव्र स्वरूप दिलेलं आहे. शेतकरी नेते श्रावणसिंह पंधेर यांच्या सांगण्यानुसार शेतकऱ्यांचा एक गट शंभू बॉर्डर येथून दिल्लीकडे शांततेच्या मार्गाने अग्रक्रमण करणार आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत काही शेतकरी नेते असणार आहेत. सकाळी 9 वाजता हा प्रवास सुरू होईल, संध्याकाळी 5 वाजता हा प्रवास थांबेल आणि रस्त्यावरच त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा मुक्काम असेल. 6 डिसेंबरला त्यांना लोकसभेला घेराव घालायचा आहे आणि त्यांच्या मागण्या त्या ठिकाणी मांडायच्या आहे. त्याचबरोबर 6 डिसेंबरला इतर राज्यातील शेतकरी संघटना त्यांच्या त्यांच्या विधान भवनावर त्या ठिकाणी ह्या मागण्या घेऊन मोर्चा घेऊन जाणार आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा प्रदर्शन करणार आहेत. एकंदर संपूर्ण देशामध्ये या शेतकरी आंदोलनाची जनजागृती करण्याची रणनीती ही श्रावणसिंह पंधेर असतील किंवा त्यांच्या ज्या काही संघटना आहेत यांच्याद्वारे करण्यात येत आहे. त्यांच्या 9 मागण्या आहेत, त्या कोणकोणत्या आहेत त्या आपण थोडक्यात जाणून घेऊयात. त्यातली पहिली जी आहे MSP कायदा. MSP म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस, म्हणजेच किमान आधारभूत किंमत, जे की सरकार ठरवून देतं, परंतु सरकार त्यासाठी बांधील नसतं. या आंदोलकांचं म्हणणं आहे की सरकारने त्यासाठी बांधील व्हावं. म्हणजेच काय, जसं की सोयाबीनला 4892 रुपये MSP आहे, कापसाला 7 ते 7,500 हजाराच्या दरम्यान MSP ठरवून दिलेली आहे सरकारनं, परंतु त्या पद्धतीनं सरकारनं ते खरेदीच करावं असा सध्या कायदा नाहीये. तर ते सरकारनं ठरवून दिलेल्या MSP नुसार सरकारनंच खरेदी करावं अशा पद्धतीचा कायदा त्या ठिकाणी करा अशी मागणी या आंदोलकांची आहे. त्यांची दुसरी मागणी आहे की स्वामीनाथन आयोग लागू करा, त्याच्या शिफारसी लागू करा. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी अनेक आहे, परंतु महत्वाची एक आहे की उत्पादन खर्च भरून निघून 50% इतका हमीभाव मिळाला पाहिजे. म्हणजे उत्पादन खर्च जर 5,000 आला असेल तर किमान 7,500 रुपये इतका हमीभाव मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी स्वामीनाथन आयोगाची आहे. अनेक शिफारसी त्यांच्या आहेत, ही त्यांची दुसरी मागणी आहे. त्यानंतर ज्या पद्धतीनं सरकारी अधिकाऱ्याला निवृत्ती वेतन दिलं जातं त्या पद्धतीनं शेतकरी आणि शेतमजूर यांना सुद्धा निवृत्ती वेतन त्या ठिकाणी देण्यात यावं. 2013 सालचा जो भूसंपादन कायदा होता त्याची परत पुनर्स्थापना करण्यात यावी. दिल्लीला जे मागं आंदोलन झालं होतं त्याच्यामध्ये 850 पेक्षा जास्त शेतकरी हुतात्मा झाले होते आणि त्या शेतकऱ्यांच्या कुटुंबांना त्यांची नुकसान भरपाई देण्यात यावी. त्याचबरोबर लखीमपूर खोरीतील त्या ठिकाणी आरोपींना शिक्षा देण्यात यावी. आणि आठवी मागणी आहे की वीज दरात कुठल्याही प्रकारची वाढ करू नये. आणि नववी आणि शेवटची मागणी आहे की जे काही शेतकरी आंदोलकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत ते संपूर्णतः गुन्हे मागे घेण्यात यावेत.
या व्हिडिओचा माझा हेतू हा होता की हा जो काही आंदोलनासाठी शेतकरी दिल्लीच्या दिशेने निघालेले आहेत, त्यांच्या मागण्या काय काय आहेत, त्यांची रणनीती कशी आहे, हे थोडक्यात आणि सोप्या भाषेत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये मी माझं मत व्यक्त केलेलं नाही. आता याच्यामध्ये स्वामीनाथन आयोग असेल, MSP कायदा असेल, याबद्दल माझं मत जरा वेगळं आहे. ते जर व्यक्त करायचं असेल तर त्याबद्दल मला कमेंट्समध्ये सूचना करा, मी त्याच्यावर माझं मत नक्की व्यक्त करेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण की जेणेकरून त्यांना आपल्यासाठीच्या काय दिल्लीमध्ये घडामोडी चालल्या आहेत या माहिती झाल्या पाहिजेत. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.